आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, नवनवीन शेती तंत्रज्ञान, मनोरंजन व अशा प्रकारच्या विविध माहिती जाणून घेण्यासाठी करा बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक आणि करा आपल्या रायगड मिररला यूट्यूबवर सबस्क्राईब.
नमस्कार, मी प्राजक्ता देशमुख. रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वर्षा पर्यटनासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील पहिली पसंती असणारा राधानगरीचा राऊतवाडी धबधबा या पावसाळ्यात नव्या सोयी सुविधांसह पर्यटकांसाठी सज्ज. कोल्हापूर जिल्ह्यातील पर्यटकांची पावले आता या धबधब्याकडे. गेल्या काही वर्षात वर्षा पर्यटनाचे प्रमुख केंद्र म्हणून राधानगरी आणि परिसर कोल्हापूर जिल्ह्यात आपली ओळख निर्माण करत आहे. राधानगरी धरण, कळमावाडी धरण, राऊतवाडी धबधबा, रामनवाडीचा गायकडा धबधबा आणि निसर्गरम्य हिरव्यागार डोंगरदरा यामुळे जिल्ह्यासह सीमाभागातून पर्यटक पावसाळ्यात राधानगरीस भेट देतात. यात राऊतवाडी धबधब्याच्या जलप्रपातात चिंब भिजण्याची मजा दरवर्षी हजारो पर्यटक लुटतात. मात्र आडवाटेवरच्या धबधब्यांचे ठिकाण आणि इतर सोयी सुविधांअभावी ज्येष्ठ नागरिक व महिलांचीही या धबधब्यास्थळी मोठी गैरसोय होती. इथपर्यंत पोहोचण्यासाठी पर्यटकांना मोठी कसरत करावी लागत होती. मोठमोठे खडक असल्यामुळे या ठिकाणी सहज पोहोचता येत नव्हते. आता शासनाने पन्नास लाखाचा निधी खर्च करून उंचावरून फेसाळणाऱ्या राऊतवाडी धबधब्याजवळ सोयीसुविधांचा लूक दिला आहे.
निसर्गरम्य वातावरण ह्या ठिकाणी राधानगरी तालुक्यात आता जोरात सुरू झालेलं आहे. होतंय काय की बरीचशी पोरं हुल्लडबाज करतात, त्यामुळं आम्ही चेकपॉईंट ठेवलेले आहेत. चेकिंग होणार आहे, नाकाबंदी होणार आहे आणि त्या ठिकाणी विनापरवाना मोटरसायकल चालवणे, विदाऊट लायसन येणे, दारू पिऊन येणे, हुल्लडबाजी करणे, स्त्रियांची छेडछाड करणे ह्या अशा गोष्टींवर आम्ही कठोर कारवाई करणार आहे. विशेषतः महाविद्यालयीन तरुणी बऱ्याच प्रमाणात येतात, पालकांनी त्यांना समज देऊन त्यांना पाठवलं पाहिजे.
धबधब्याखाली भिजण्यासाठी सोपा मार्गही तयार केला असून रेलिंग, सिमेंट रस्ता, संरक्षण भिंत, लोखंडी सांकव, फायबर चेंजिंग रूम यांची कामे देखील पूर्ण झाली असून येत्या चार दिवसात पेवर ब्लॉकचे काम पूर्ण होणार आहे. निरंजन पाटील, रायगड मिरर, राधानगरी, कोल्हापूर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, नवनवीन शेती तंत्रज्ञान, मनोरंजन व अशा प्रकारच्या विविध माहिती जाणून घेण्यासाठी करा बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक आणि करा आपल्या रायगड मिररला यूट्यूबवर सबस्क्राईब.